आदित्य ठाकरे आज कल्याण पूर्व मतदारसंघात येणार आहेत. कल्याण पूर्वेत कोळशेवाडी येथील शाखेला भेट देऊन या शाखेतच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचा कल्याण लोकसभा बालेकिल्ला आहे. याच कल्याण लोकसभा मतदारसंघात गेल्या महिन्याभरात उद्धव ठाकरे यांनी दौरा केला. त्यापाठोपाठ संजय राऊत व आज आदित्य ठाकरे यांचा दौरा असल्यानं ठाकरे गटाने कल्याण लोकसभा मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळत आहे. आदित्य ठाकरे यांच्या स्वागतासाठी कल्याण कोळशेवाडी शहर शाखेतर्फे कल्याण पूर्व परिसरात जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. शाखेजवळ लावण्यात आलेला कल्याण लोकसभा नगरीत अजिंक्यतारा चमकणार हा बॅनर चर्चेचा विषय ठरलाय. आदित्य ठाकरे कल्याण लोकसभेतून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा रंगली होती. याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांच्या या दौऱ्याला राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. काही दिवसापूर्वीच भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे शहर अध्यक्ष महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार केल्याची घटना घडली होती. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी या घटनेनंतर मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केले होते. त्याचबरोबर गेल्या दोन वर्षात कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व येथे देखील मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ झाली आहे. या सर्वच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे काय बोलतात, कोणावर टीका करतात, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.